नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे गुरुवार. माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना शुभ गुरुवार. आजपासून स्वामी चरित्र सारामृताचे एकवीस पारायणं सुरू केले, म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया. इथे आता मी सेवा करते हे दाखवायचं नाही मला, तुम्हाला तुम्हीही सेवा करा हे सांगायचं मला या व्हिडिओमधून. आणि अर्थात आपण जेव्हा समोरच्याला सेवा सांगत असतो, आपण किती सेवा करतो हेही तेवढंच महत्त्वाचं असतं. आणि सेवा पण गुरुमाऊली नेहमी म्हणतं की सेवा अशा व्यक्तीकडनं घ्यायची जो स्वतः सेवा करतो किंवा जो स्वतः सेवेकरी आहे, कारण त्याचा जो आहे ना ऑरा असतो तो खूप वेगळा असतो. असो, तर सकाळची वेळ होती, आरोहीला टिफिनची तयारी करत होते. आज तिला हुसळ दिली आणि इथे मी पीठ भिजवून घेते आहे. हुसळ तिच्यासाठीच केली होती आणि पीठ सगळ्यांसाठीच बि बि भिजवलं होतं. आणि ॲज युजल स्वामी माझ्याचबरोबर उठतो. मी जर स म्हणजे मी साडेसहाला उठते, तो पावणे सातला उठूनच जातो. जेमतेम पंधरा मिनटं तो एक्स्ट्रा झोपतो. तर मग तो खेळत होता, म्हटलं तोपर्यंत स्वयंपाक वगैरे करून घेऊ. तर सेवा करताना नित्यसेवा काही वाटत नाही बघा नित्यसेवा करताना, पण आपण जेव्हा कुठलीही सेवा करतो ना तर एक पटकन आवरणं आणि अर्थात आता लहान मुलं मुलं असल्यामुळे बराच त्यांच्या कलेप्रमाणे घ्यावं लागतं. थोडीशी ओढाताण होते, पण काही नाही, जे जे तुमच्या घरात आहे ना ते सेम माझ्या घरात आहे. मी पण अशी धावपळ करत करत थोडी थोडी टप्प्याटप्प्याने सेवा करत करत सेवा पूर्ण करते. तर आता स्वयंपाक वगैरे झाला होता आणि स्वयंपाक झाल्यावर मग मी चपाती तिचा डबा वगैरे भरून घेऊ म्हटलं आपण. आणि कच्चं दूध काढते. मला एक दोन कमेंट्स नेहमी त्यांच्या येतात की तुझी स्किन खूप चांगली झाली आहे. तुम्ही आधी बघत असाल तर डिलेवरीची स्किन खरंच खूप छान झाली होती, कारण अर्थात गोळ्या वगैरे घेत होती आपण. नंतर ना नंतर प्रेग्नन्सीनंतर ज्या कॅल्शियमच्या वगैरे गोळ्या आहे ना त्या खूप कमी प्रमाणात मी घेतल्या. ॲक्च्युली मला जायचं आहे माझ्या गायनाकडे, पण कधी वेळ मिळेल माहिती नाही. तर परत स्किन खराब झाली होती, मग त्याच्यासाठी स्किन ट्रीटमेंट पण माझी चालू आहे. तुम्हाला थोडासा रिझल्ट जाणवत असेल. आणि मेकअप बिकअप तर आपल्याला काही जमत नाही, मी कुठलाही फिल्टर वापरत नाही. मी जसं आहे कधी कधी तुम्हालाही व्हिडिओमध्ये माझे काय म्हणतो ना डार्क स्पॉट वगैरे दिसत असतील, पण असंच आहे, मी अशीच आहे. तर मग असो, पण आता स्किनमध्ये खूप फरक झाला आहे. आणि ते जे कच्चं दूध आहे ना, तर सकाळी उठल्या उठल्या मी ते कच्चं दूध लावते, म्हणजे आंघोळ केल्यावर लावते. खरं तर ते आधी लावायचं असतं, पण मी आंघोळ करते आणि मग नंतर कच्चं दूध लावते, काही होत नाही. स्किन स्वच्छ होणं महत्त्वाचं आहे. तर इथे आरोहीला चहा पराठा मी देते आहे. अतिशय थोडासा चहा टाकला मी, पण चहा पाहिजे तिला. आणि बघा इथे छोट्यापणीची आरोही किती सुंदर, म्हणजे माझी आरोही तर प्रिशियस आहे आमच्यासाठी, नो डाऊट. तर तिचा हा खूप लहानपणीचा फोटो आहे. I think ती तीन वर्षाची असेल तेव्हाचा फोटो आहे. अडीच तीन अडीच अडीच एक वर्षाची असेल तेव्हाचा हा फोटो आहे, मी बनवला होता.
सो त्याच्यानंतर तिचा डबा वगैरे भरला, उसळची भाजी पोळी, आणि तिला म्हटलं तुला जेवढं लागेल तेवढं खा, पण थोडंसं खाऊन जा. सो तिने ते खाल्लं, थोडंसंच खाल्लं, तुम्हाला दिसेलच थोड्या वेळात, थोडंसंच खाल्लं तिने. आणि तुम्ही जर माझे जुने व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही बघा बघत असाल की आरोही किती म्हणजे व्हिडिओ मी करताना ती बसायची, आधी भांडायची मम्मी मला व्हिडिओमध्ये यायचं, पण आता तसं नाही राहिलं, आता ती अजिबात नाही. तिला आणलं किंवा ती आता म्हणत पण नाही की मम्मी मला व्हिडिओमध्ये घे म्हणून. पण आधी होतं बघा, ती ड्रॉइंग करायची, कधी तुम्हाला क्लिप दाखवायची, कधी काय दाखवायची. पण आता जो ड्रास्टिक बदल तिच्यामध्ये झाला आहे ना, खूप छान झाला आहे, तो नक्कीच मी तुम्हाला कधीतरी शेअर करेल. असो, तर स्वामी उठल्यावर तिच्या त्याच्या बहिणीच्याच पाठीमागे असतो, बहीण काय करते, कुठे जाते, सगळं तो तिला फॉलो करत असतो. इथे पण बघा, तर हे सगळं आवरून ती चालली होती, तिचे पप्पा तिला सोडवायला चालले होते.
सकाळी सकाळी वातावरण बघा, माझ्या घराच्या समोर ओपन स्पेस आहे, म्हणजे जिथे गार्डन आहे, गार्डन आहे म्हणजे गार्डन आहे म्हणजे गार्डनच्या कुठल्या लहान मुलांच्या खेळायच्या कुठल्या वस्तू नाही आहे, पण आहे मोकळा स्पेस आहे अगदी. आणि इथे सगळे बंगले, समोरही बंगले. तर येस, आरोहीची व्हॅन आली बघा, तुम्हाला आवाज येत असेल. रोज मी आणि स्वामी जाते आणि आज आरोहीचे पप्पा आणि स्वामी चाललाय आरोहीला सोडवायला. <laughs> आणि बघा इतकासाच पराठा खाल्ला पोरीने, दोन घासाचा. तशी सकाळी ड्रायफ्रूट्स दिले होते तिला, आता ते तिने अर्धे खाल्ले, अर्धे खिशात ठेवले. आता बघू कधी खाते. ती म्हणे व्हॅनमध्ये खाते मी. आता मी चहा गरम करते, मला मस्त चहा घेऊ आपण. आणि आता हे रोज मीच खाते, कदाचित सकाळचा हाच नाश्ता असतो माझा. तर मी खाऊन घेते, मग आपण देवपूजा करू.
आणि सध्या काय चाललंय ना, सोफ्यावर आता स्वामी बसायला लागला ना, तर तो सोफ्यावर बसून काही पण खातो, तिथेच टाकतो. आणि बऱ्यापैकी ना मुंग्या पण व्हायला लागल्या आहेत. तर व्हॅक्यूम क्लीनरचा वापर, व्हॅक्यूम क्लीनर घेऊन दोन वर्ष झाले, पण फक्त दोनदा वापर केला आहे, कारण त्याचा आवाजच इतका असतो ना. पण आता त्याचा मला फायदा जाणवतो आहे. म्हणजे मी फक्त म्हटलं होतं की कशाला घेतलं ते व्हॅक्यूम क्लीनर, पण त्याचा खूप फायदा होतो, कारण खूप डस्ट बाहेर पडते. आता हे सोफ्याच्या आत सगळी जी घाण होती, घाण म्हणजे धूळ किंवा आहे ना आरोही काही टाकत असतं बघा, मुलं काही ना काही टाकत असताना त्या त्याच्यामध्ये घाण जमा होत होती. तर मग आरोहीचे पप्पा बोलले, मी आपण आता तू काम कर आणि मी हे सगळं साफसफाई करतो. पण ते धरायला जरा जड जात होतं, तर मग मी त्यांना बोलले की थांबा मी करते. तर धूळ वगैरे निघाली, जी काही डस्ट होते किंवा जे काही पेपर टाकले होते किंवा जे काही खाण्याचे पदार्थ तिथेसुद्धा पडले होते की लाल मुंग्या होत होत्या, तर म्हटलं ते पण साफ करूया.
आणि त्याच्यानंतर आरोहीचे बाप्पा साफ करत होते. मी स्वामीसाठी नाश्ता बनवला होता, नाचणी सत्व, नागली सत्व, जे मी मम्मीने मला बनवून दिलं होतं. आणि बघा याची साफसफाई करताना स्वामीचं काय चाललं आहे, तर ते बोलले मी करतो तोपर्यंत तू याला खाऊ घाल. तर त्याला खाऊ वगैरे घालताना म्हणजे एक आहे फरक की ना आरोहीला मोबाईल लागायचा आणि माझं पोरगं मोबाईलकडे बघतसुद्धा नाही, इवन व्हिडिओ कॉलमध्ये सुद्धा बघत नाही, त्याला टी व्हीसुद्धा आवडत नाही. ही खूप चांगली गोष्ट आहे माझ्यासाठी. आणि बघा किती घाण निघाली. तर ते मला जरा चांगलं वाटलं की फायदा आहे, आवाजही तेवढा आहे त्याचा, त्याचा आवाजच खूप येतो ना म्हणून काही करू वाटत नाही. पण मग घाण धूळ तेवढीच निघाली, सोफा एकदम चकाचक झाला. लवकरच ह्या सगळ्या गोष्टी बदलायच्या चाललं आहे, बघू आता. पण स्वामी लहान असेपर्यंत नाही बदलल्या जाणार. तर असो, हे सगळं काम माझं झालं, स्वयंपाकाची तयारी झाली, माझ्या चपात्या पण आता मी म्हटलं हे आवरलं, नाश्ता झाला की पोळ्या करून घेऊया आणि मग आपण सेवेला लागूया.
अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे शरणागत मी भवभयवारण तुम्हीच ना. कार्तवीर्य यदु.
आता इथे मी चपात्या करते आणि इथे स्वामीला पण खेळवते. स्वामीचे बाप्पा बाहेर गेले, तुम्हाला दाखवते मी त्याला कसं खेळवते. येऊ स्वामी परत येऊ मी, मम्मा आली, मम्मा आली, बुवा परत जाऊ मी, पळा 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 पळा. तर हे असं सगळं चाललंय आणि हे चालतं चालतं पोळ्या पण. ओ आली मम्मा आली, ए बुवा परत परत परत.
तर मला त्रास देऊन स्वामी झोपला आणि मी ते बघा छानपैकी उमऱ्याला हळदीचं लेपन केलं आहे. लक्ष्मीचे पावलं, गोपद्म आणि स्वस्तिक काढून झाली माझी.
बघितलं, छोट्या छोट्या क्लिप्स तुमच्यासोबत शेअर केल्या. आणि आता वाजले आहे दहा, दहा वाजले आहे आणि माझ्याकडे एक सव्वा ता तास आहे. तोपर्यंत मला देवपूजा करायची आहे. गुरुचरित्र जे साखळी पारायण आहे त्याच्यातला एकावन्नावा अध्याय वाचायचा आहे, जो छोटासा आहे, तो पटकन वाचून होईल. आणि स्वामी चरित्र सारामृत वाचायचं आहे. अर्थात ह्या काळात जर तो उठला तर त्याला मांडीवर घेऊन मी सेवा करेल. आता थोडासा मोठा झाला ना तर तो रडत नाही किंवा लगेच त्याला फीड वगैरे करायची काही गरज पडत नाही. तर मग आपल्याला अवकाश आहे आता. आणि मी आता ठरवलं आहे की रोज ह्याच टायमाला करण्याचा प्रयत्न करेल. नाही शक्य झालं तर कधी दुपारी होईल, संध्याकाळी तर मी असे करणारच नाही, कारण तो दुपारी पण बऱ्याच वेळ झोपतो. बघू आता कसं आहे. म्हणून महाराजांकडे असं काहीच बोलणार नाही आहे की मी ह्याच वेळेत करेल. खरं तर सेवा ह्याच एकाच टायमावर एक एका काळात एका वेळात सेव सेवा केली पाहिजे. पण कधी कधी होतं असं की नाही होत, मग देव काय लगेच शिक्षा देणार नाही आणि महाराज सगळं समजून घेतात. असो, आता मी तुम्हाला मी फक्त पटकन देवपूजा करते आणि तुम्हाला आता देवपूजा काही दाखवत नाही कारण बऱ्याच वेळा दाखवली आहे. आता फक्त देवपूजा करते, मांडणी वगैरे छान स्वामी कसे दि दिसत आहे ते ते नंतर दाखवेल शेवटी. आपण थोड्या वेळाने भेटू, ठीक आहे. तर देवपूजा झाली, इथे फुल पडलं. तर देवपूजा करून झाली, तुम्हाला दाखवते.
आणि माझा स्वामी पण उठला आहे, पण ठीक आहे, तो खेळेल आता. मी एकावन्नावा अध्याय वाचून घेते. आरोहीचे पप्पा पण बोलले अध्याय वाचून म्हणजे तू तुझी सेवा करून घे, तर मी वाचून घेते. नंतर आपल्याला आरती पण करायची आहे आणि नंतर आपण स्वामीचरित्र सारामृताला सुरुवात करू. आणि हा इथे पसारा काढून बसला. हो हो हो, चला मी हे वाचून घेते.
एकावन्नावा अध्याय वाचून झाला आणि एकावन्न अध्यायामध्ये श्री गुरूंनी आपल्या भक्तांना सांगितलं होतं का बुवा मी माझ्या निर्गुण पादुका ठेवून जातो आहे, तुम्ही रोज येऊन जो भक्त इथे येईल आरती करेल, माझी मनोभावना पूजा करेल, त्या भक्तांच्या सर्व मनोकामना मी पूर्ण करेल. आणि गुरुचरित्र ग्रंथ हा इतका दिव्य ग्रंथ आहे की प्रत्येक अध्यायाची वेगवेगळी फलश्रुती आहे. जेव्हा तुम्ही संपूर्ण गुरुचरित्राचं पारायण करत असता तेव्हा तुम्हाला या सगळी फलश्रुती मिळत असते. असो, चला आता आपण आरती करून घेऊया आणि मग सेवेला लागू. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवरिया रे, अगाध महिमा तव चरणांचा, वर्णायामती देया रे, अक्कलकोटी वास करुणिया, दाविली अघटित चरिया रे.
तर माझी आरती सुरू होती आणि मी तुम्हाला फास्ट फॉरवर्डमध्ये दाखवते, म्हणजे व्हिडिओ मोठा होणार नाही. आणि आरती झाल्यावर मी स्वामीचरित्र सारामृताला सुरुवात केली. तर स्वामीचरित्र सारामृत वाचायला सुरुवात केली. पाऊण तासात होतं, कारण वाचून वाचून थोडंसं पाठ झालं आहे ते, म्हणून जास्त काही वेळ लागत नाही. आणि महाराजांनी एका बैठकीत पारायण करून घेतलं, त्याचा आनंद आहे.
तर माझं वाचून झालं महाराजांच्या कृपेने, पाऊण तास झालं. स्वामीचरित्र वाचायला काही जास्त वेळ लागत नाही. अर्थात आपण जेव्हा ते सातत्याने ते वाचत असतो ना, मग ते आपलं पाठ होऊन जातं. आणि महाराजांनी करून घेतलं, खूप खूप धन्यवाद महाराज. कारण माझं पोरगं म्हणूनच ओरडत होतं, थोडंसं कणकून कणकून करत होता. आता खेळायला लागलाय तो, पण कसं असतं ना, तो खूप चिडण्यापेक्षा किंवा अजून ओरडण्यापेक्षा अजून रडण्यापेक्षा असं वाटतं की थांबवावं. पण महाराजांनी एका बैठकीत ते पारायण झालं. आणि मेन म्हणजे अकरा माळी जप करायचा आहे, पण जेव्हा हा दुपारी झोपतो आणि आरोहीला ट्युशनला मी सोडून येते तेव्हा मी करेन. आता आता काही नाही, आता माझी खूप मोठी सेवा झाली, महाराजांनी ती करून घेतली, ते खूप महत्त्वाचं आहे. अकरा माळी मी करणार आहे एकवीस दिवस, जेवढं होईल तेवढं अकराच करणार आहे. आता तुम्ही म्हणाल ताई तू संकल्प, बऱ्याच काही कमेंट्स आल्या मैत्रिणींनो. मी तुम्हाला एक सांगू का, तुम्ही व्हिडिओ सगळा बघत जा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. मी सगळं सांगितलेलं असतं, पण तुम्ही स्किप करून बघता. कधी कधी असं वाटतंय बघा, सगळे स्वामी भक्त ना सगळंच माहिती असतं असं नाही. काही काही वेळा तुम्हाला वाटत की तू खूप बेसिक बेसिक गोष्ट सांगते, अहो पण माझे जे नवीन स्वामी भक्त त्यांना खरंच काही माहिती नाही आणि माझं काम आहे त्यांना सांगणं म्हणून. आणि जर तू तुम्हाला वाटेल तुम्ही फास्ट फॉरवर्डमध्ये ऐका, म्हणजे कसं तुमचा टाईम वाचेल. अर्थात तुम्हालाही काळ इतका वेळ नसतो ऐकायला वगैरे, तर तुम्ही फास्ट फॉरवर्डमध्ये ऐका. आणि मेन म्हणजे माझा व्हिडिओ हा नवीन भक्तांसाठी असतो की ज्यांना काहीच माहिती नाही, ज्यांना सगळंच माहिती आहे, तर त्यांना अर्थात ते डबल डबल वाटत असेल, पण ज्यांच्यासाठी ज्यांना माहिती नाही तो त्यांच्यासाठीच असतो. दुसरं,
ताई मी ही सेवा तुम्ही तुम्ही कुठे पण कर करू शकता. माहेरी आहे करू शकता, सासरी जाणार आहे किंवा नंतर माहेरी जाणार आहे अर्थात तिथे पण तुम्ही सेवा करू शकता. अजून काय कमेंट्स आल्या की ताई मी जॉबच्या ठिकाणी सेवा करू शकते का? हो, कारण मला ते त्यांच्या अशा कमेंट्स होते की मला जमणार नाही तर मी जॉबच्या ठिकाणी सेवा करू शकते. हो, काहीच हरकत नाही, तुम्ही जॉबच्या ठिकाणी करू शकता, तुम्ही ट्रॅव्हल करत आहात तिथे करू शकता, मांडणी करायची गरज नाही. बऱ्याच वेळा अशा कमेंट्स आल्या की ते आमचे आमचे अकरा गुरुवार चालू आहे, त्याच्यामध्ये बघा जर तुमचे अकरा गुरुवार चालू आहे आणि जर ही सेवा करायची असेल तर तेव्हा तुम्हाला दोनदा स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करावं लागेल. आता ते कुठला कसं करायचं, सकाळी करायचं संध्याकाळी करू, ताई ही सेवा संध्याकाळी करू का? हो, तुम्ही संध्याकाळी करू शकता. अशा काही ज्या गोष्टी बघा, मी सगळ्यांच्या कमेंट्सला रिप्लाय देण्याचा प्रय प्रयत्न केला पण तरी पण कमेंट्स येत होत्या, म्हटलं मग आजच्या व्हिडिओमध्ये सांगून देऊ. आणि मी तुम्हाला तेच सांगते, ज्यांना जे माझे स्वामी भक्त आहे, कोणीतरी गणेश दादा म्हणून आहे कोणीतरी, तर ते म्हणे तुम्ही तेच तेच सांगता, तर मला ते सांगायचं की दादा माझा व्हिडिओ ज्यांना खरंच काही माहिती नाही अजूनही, त्या म्हणतात की ताई हे कसं वाचायचं आम्हाला सांगा, तर ते त्यांच्यासाठी केले सांगा बरं. जे नवीन स्वामी सेवेकरी आहे तो त्यांच्यासाठी व्हिडिओ आहे, तुम्हाला सगळंच माहिती आहे, तुम्ही फास्ट फॉरवर्डमध्ये ऐकू शकता. आणि जर तुम्हाला वाटतंच की नाही खूपच सांगता किंवा पाच मिनिटाचा व्हिडिओ असतो खूपच सांगता, तर तुम्ही नका बघत जाऊ व्हिडिओ. कारण क कारण कसं आहे ना, जो नवीन सेवेकरी ना खरंच त्यांना माहिती नाही, मग ते आम्हाला मेल करतात, अगं ताई आम्हाला हे खरंच माहिती नाही किंवा ते आम्हाला हे नाही समजलं, काय काय करू. मग ना मग अशा वेळेस वाटतं की नाही यार त्यांचे हाल नको व्हायला किंवा त्यांचं पण काही कुठे मिसगाईड नको व्हायला. असो, झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ ते थांबवते. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.